नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमात शेतकरी बंधूंनो आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्रात द्राक्ष बागांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि या द्राक्षांचं उत्पादन आणि निर्यातही आपल्या इथे मोठ्या प्रमाणात केली जाते. परंतु गेल्या काही वर्षात बदलतं तापमान आणि निसर्गाचा लहरीपणा यामुळे द्राक्ष पिकांवर वेगवेगळ्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतोय. यासाठी वेगवेगळ्या कीटकनाशकांचा आणि खतांचा वापर शेतकरी बांधव आपल्या शेतीत करत असतात. परंतु याचबरोबर शेतीत जर शेतकऱ्यांनी संजीवकांचा योग्य वापर केला तर निश्चितच चांगलं उत्पादन घेऊ शकतो, ज्यामुळे द्राक्षांची चव, त्यांचा आकार आणि रंग याची गुणवत्ता सुधारू शकते. याच अनुषंगानं ऑक्टोबर छाटणीनंतर संजीवकांचा वापर या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे पुण्याच्या मांजरी इथल्या राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे तांत्रिक अधिकारी श्रीयुत भाऊसाहेब बापूराव खाडे यांना. सर नमस्कार.
नमस्ते मॅडम.
कार्यक्रमात तुमचं खूप मनापासून स्वागत. सर, आपल्या भारतात द्राक्षांचं उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये सगळ्यात आघाडीचं राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याकडे पाहिलं जातं. तर आता महाराष्ट्र राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात द्राक्ष बागांची काय परिस्थिती आहे याविषयी काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये सत्त्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर द्राक्षाची लागवड केली जाते.
हं.
त्याच्यामध्ये मुख्यत्वे नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यांचा, उस्मानाबाद या जिल्ह्याचा समावेश होतो. त्याचप्रमाणे आता जालना जिल्ह्यातसुद्धा लागवड सुरू झालेली आहे आणि लागवडीखालील क्षेत्र वाढत आहे. तर त्याच्यामध्ये उत्पन्नाचा जर बाबतीत विचार जर केला तर सत्त्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रापासून जवळजवळ तेवीस कोटी शहात्तर हजार मेट्रिक टन आपल्याला द्राक्ष उत्पादन मिळतं आणि हेक्टरी उत्पादकता आहे ती जवळजवळ चोवीस पॉईंट पाच मेट्रिक टन प्रति हेक्टरी आपलं उत्पन्न मिळतं आणि एकूण उत्पन्नाच्या जवळजवळ सत्तर टक्के उत्पन्न हे नाशिक जिल्ह्यातून मिळतं आणि नाशिक जिल्ह्यातील जे उत्पन्न निघतं सत्तर टक्के उत्पन्न, त्याच्यातील जवळजवळ ऐंशी टक्के उत्पन्न हे एक्सपोर्ट केलं जातं.
हं. बर. अच्छा. हं. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी जास्त असतं आणि खरं तर ही परिस्थिती दरवर्षीच उद्भवते. तर हा पाऊस द्राक्ष पिकांसाठी कशा प्रकारे नुकसानकारक ठरू शकतो?
सोलापूर, सांगली, पुणे जिल्हा किंवा नाशिक जिल्हा या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू होतो जूनच्या मध्या म्हणजे जून पंधरा जून नंतर.
हं.
परंतु जर काही शेतकऱ्यांची जर द्राक्ष बागेची छाटणी जर उशिरा झालेली असेल, एप्रिल छाटणी उशिरा झाली असेल तर त्या बागेमध्ये काय होतं, आत्ता ज्यावेळेस एप्रिल एंडला किंवा मे एंडला जर मे एप्रिल एंडला छाटणी सुरू झाली असेल तर मे आणि जून हा दोन महिन्याचा पिरियड असतो.
हं. हं, हं. हं. बरं.
तो म्हणजे द्राक्षबागेमध्ये पंचेचाळीस ते साठ दिवस जो पिरियड असतोय त्या कालावधीमध्ये द्राक्षबागेमध्ये काडीमध्ये घड निर्मितीचा पिरियड असतो.
अच्छा.
आणि जर घड निर्मितीच्या जर कालावधीमध्ये जर पाऊस जर जास्त झाला तर त्या काडीमध्ये सुप्त जे घड आपण तयार होतो म्हणतो ते घड तयार होत नाहीत, त्या घडाला तयार होण्यास अडचणी तयार होतात.
अच्छा. हं. हं, हं. अच्छा. बरं.
त्यामुळं त्या ठिकाणी पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या पिरियडमध्ये आपण युरियाशील म्हणून जे संजीवक असतं त्या संजीवकाच्या फवारण्या करतो, जेणेकरून काडीमध्ये घड निर्मिती चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
बरं. द्राक्ष पिकांवर वेगवेगळ्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव जाणवतो आणि यासाठी वेगवेगळ्या रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर केला जातो. तर आजच्याच विषयाला अनुसरून संजीवकांचा वापर सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. तर सगळ्यात आधी संजीवक म्हणजे काय याविषयी काय सांगाल?
संजीवक म्हणजे वेलीची वाढ घडवून आणणारी सेंद्रिय घटक असतात.
हं.
त्याच्यामध्ये जे रासायनिक जे पार्टिकल्स असतात ते छोट्या प्रमाणात असूनसुद्धा त्यांचा जर वापर केला तर ते द्राक्षाच्या उत्पन्नावर किंवा त्याच्या प्रतीवर एकदम मोठ्या प्रमाणात ते घड बदल घडवून आणतात.
बरं.
त्यामुळं काय होतं, द्राक्षाची तुम्हाला द्राक्षाचा आकार वाढतो, द्राक्षाचा आकार वाढून द्राक्षाच्या घडांची लांबी वाढते आणि द्राक्षाची जी क्वालिटी म्हणतो आपण गुण गुणवत्ता गुणवत्ता सुद्धा चांगल्या प्रकारची त्याच्यामध्ये तयार होते ह्या संजीवकाच्या वापरामुळं.
हं. हं. गुणवत्ता. हं. अच्छा. संजीवकं जी द्राक्ष पिकात वापरली जातात तर त्याचा उद्देश आणि त्याचं महत्त्व काय सांगाल?
द्राक्षाची ऑक्टोबर छाटणी करण्यापूर्वी आपण दहा ते पंधरा दिवस अगोदर ते फॉन जे इथरेल असतंय त्या इथरेलची फवारणी पानगळ होण्यासाठी करतो.
हं.
पानगळ झाल्यामुळं काय होतं की एकाच वेळेस तुमचे डोळे सगळं फुगून येतात आणि फुटायला एकसारखी डोळ्यांची फूट व्हायला मदत होते.
बरोबर.
त्यामुळं इथरेलचा वापर केला जातो.
हं.
इथरेलचा वापर करताना ज्या सीडलेस किंवा सीडेड व्हरायटी खाण्यासाठी जे आपण वापरतो त्या व्हरायटींसाठी इथरेलचा वापर पाच मिलीलिटर प्रति लिटर प्लस त्याच्याबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे जे आपण पोटॅशियम नायट्रेट जे म्हणतो, पोटॅशियम नायट्रेट पाच ग्रॅम या प्रमाणात घेऊन दोन्हींचं मिक्सचर करून पाण्याचं ते आपण द्रावणाची फवारणी करतो, जेणेकरून आपल्या बागेची व्यवस्थित पानगळ होऊन जाते आणि पानगळ झाल्यामुळे डोळे फुगले जातात आणि डोळे नंतर फुटायला मदत होते.
हं. बरं. हं. बरं. बरं.
आणि तसंच जर वाईनच्या द्राक्ष जर असतील तर वाईनच्या द्राक्षामध्ये आपण हे प्रमाण सात मिलीलिटर प्रति लिटर इथेफॉन वापरतो, म्हणजे इथरेल वापरतो, प्लस त्याच्याबरोबर पाच ग्रॅम तुमचं पोटॅशियम नायट्रेट म्हणजे सतरा तेरा झिरो पंचेचाळीस घेतो आणि त्याच्यामुळं तुमच्या बागेची पानगळ वेळेत होऊन तुम्हाला ऑक्टोबर छाटणीला डोळे चांगले फुग फुगून येतात आणि एकसारखे फुटायला मदत होऊन जाईल.
हं. हं. फुटतात. पुढच्या वर्षी चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, त्याची गुणवत्ता सुधारायची असेल तर खरड छाटणी ही खूप महत्त्वाची असते. तर आता खरड छाटणीनंतर कोणती संजीवकं वापरली जातात याविषयी काय सांगाल? अच्छा.
खरड छाटणीनंतर जे आपण जे काडी वाढवून घेतो त्या काडीमध्ये सुप्त घड आपण जे पुढच्या सीझनसाठी तयार करतो ऑक्टोबरसाठी, ते सुप्त घड निर्मिती आपण त्यावेळेस करून घेतो.
हं.
आणि दुसरं म्हणजे त्या द्राक्ष वेलीच्या खोडामध्ये पुढं ऑक्टोबर छाटणीनंतर ज्या घडाच्या पोषणासाठी जे अन्नद्रव्य आवश्यक असतं त्या अन्नद्रव्याची आपण निर्मिती करून घेत असतो.
हं. हं. हं, हं. बरं.
त्यासाठी मग त्यावेळेस आपण सूक्ष्म घड निर्मितीसाठी खरड छाटणी केल्यानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या पिरियडमध्ये युरियासिल पन्नास पन्नास पी पी एमची एक फवारणी करतो किंवा पंचवीस पी पी एमच्या दोन फवारणी आपण युरियासिलचा करतो पंचेचाळीस ते साठ दिवस या पिरियडमध्ये, जेणेकरून काडीमध्ये चांगल्या प्रकारची गड गड धारणा होते आणि आपल्याला पुढे उत्पन्न चांगलं मिळतं.
अच्छा. बर बर. द्राक्ष पिकाची छाटणी ही साधारण एप्रिल आणि ऑक्टोबर महिन्यात केली जाते. तर ऑक्टोबर छाटणीनंतर कोणती कोणती संजीवकं वापरणं हे खूप गरजेचं असतं?
ऑक्टोबर छाटणीच्या अगोदर दहा ते पंधरा दिवस आपण इथेफॉनचा वापर करतो.
बर बर.
इथेफॉन म्हणजेच इथरेल. इथरेलमध्ये आपण खाण्याचे जे द्राक्ष असतात म्हणजे टेबल ग्रेप्स आपण जे म्हणतो त्यासाठी पाच मिलीलिटर प्रति लिटर प्लस त्याच्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात मिक्स करून त्याची फवारणी करतो, जेणेकरून आपल्याला द्राक्षबागेची पंधरा दिवसामध्ये पानगळ होऊन जाईल आणि डोळे चांगले फुगून नंतर एकसारखी फूट मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपण वाईनच्या जे द्राक्ष असतात त्या वाईनच्या द्राक्षामध्ये इथेफॉनचा वापर सात मिलीलिटर प्रति लिटर प्लस त्याच्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात मिक्स करून आपण त्याची फवारणी करतो, जेणेकरून पंधरा दिवसामध्ये त्या बागेत सुद्धा पानगळ होऊन जाईल.
बर.
नंतर पानगळ झाल्यानंतर आपण द्राक्ष बागेची छाटणी करतो.
हं.
द्राक्ष बागेची छाटणी करतो म्हणजे आपण सबकेन केलेल्या बागामध्ये सात सात डोळे आपण सबकेन करतो, सात डोळ्याच्या पुढे दोन डोळे ठेवतो किंवा ज्या ठिकाणी दोन इंटरनोडमधलं डिस्टन्स कमी असतं त्या ठिकाणी आपण छाटणी करतो.
हं. बर. अच्छा.
छाटणी केल्यानंतर एकसारखी फूट येण्यासाठी त्यावेळेस आपण हायड्रोजन सायनामाइड म्हणजे त्याला आपण डॉर्बेक म्हणतो, हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतो.
बर.
हायड्रोजन सायनामाइड ऑक्टोबर छाटणीनंतर चाळीस मिलीलिटर प्रति लिटर घेऊन त्याच्याबरोबर त्याच्यावर पुढचे जे काळीचे चार डोळे असतात पुढच्या चार डोळ्यांना आपण कापडी बोळ्यामध्ये ते द्रावण लावून ते द्रावणाने आपण स्वॅबिंग करतो, म्हणजे डोळे पुसून घेतो, जेणेकरून आपल्याला पुढचे चार डोळे एकसारखे फुटून येतील आणि आपल्याला फूट चांगली होईल.
हं. अच्छा. बर. द्राक्षवाढीच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये कोणती कोणती संजीवकं वापरली जातात?
ज्यावेळेस बाग छाटणीनंतर सतरा ते एकोणीस दिवसाचा पिरियड होतो त्यावेळेस पोंगा अवस्था असते.
हं. बर.
बागेची पोंगा अवस्थेमध्ये आपल्याला छोटे छोटे घड असं जर हाताने जर दाबलं बोटांच्या मध्ये घेऊन तर आपल्याला त्याच्यामध्ये जर घड असेल तर आपल्याला ते हार्ड लागतं, म्हणजे कठीण लागतं, आणि जर त्याच्यामध्ये घड नसेल तर एकदम ते सॉफ्ट लागतं.
बर. अच्छा. बर बर.
जर ते हा हार्ड असेल तर त्याच्यात घड आहे असं समजावं आणि सॉफ्ट असेल तर त्याच्यात घड नाही आहे.
हं. हं.
परंतु ते घड दिसायला लागल्यानंतर जर त्याच्यात जर घड एकदम लहान असतील किंवा वीक घड, कमकुवत घड असतील तर त्या घडांना आकार येण्यासाठी त्याच्यामध्ये आपण पॉईंट तीन M L C P P U C P यूची आपण फवारणी करतो प्रति लिटर पाण्यात मिसळून C P P U point three M L per litre.
हं. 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 बर. बर. अच्छा. हं.
ते फवारणी घेतल्यानंतर सशक्त घड बनतील आणि घड जिरण्याचं प्रमाण कमी होईल.
हं. बर.
त्याचप्रमाणे त्या पिरियडमध्ये तुम्ही दहा P P M six B A six B एची सुद्धा फवारणी करू शकता.
बरं.
आणि दहा P P M six B एची फवारणी केल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जी ए दहा पी पी एमची सुद्धा फवारणी जर केली तर तुम्हाला घडं आणखी चांगली मजबूत होऊन जातील.
हं.
हा म्हणजे इनिशियल स्टेजमध्ये.
अच्छा. हं.
नंतर सतरा दिवसानंतर ज्यावेळेस तुमचं घडा दिसायला सुरुवात होतात, म्हणजे पॅरोट ग्रीन स्टेज म्हणतो आपण त्याला, पोपटी रंगाचा घड येतो, त्यावेळेस आपण जी एची दहा पी पी एमची फवारणी करतो.
हं. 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 बरं.
दहा पी पी एमची फवारणी घेतल्या घेतल्यानंतर त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर परत एक पंधरा पी पी एमचा स्प्रे घेतो.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर एक चार पाच दिवसानंतर वीस पी पी एमचा स्प्रे करतो आणि त्याच्यानंतर एक चार पाच दिवसानंतर असा वीस पी पी एमचा स्प्रे करतो, जेणेकरून हे दोन वीस पी पी एमचे जे आपण स्प्रे घेतो त्याच्यामुळं घडाची लांबी मिळते आणि पाकळ्यांची सुद्धा लांबी मिळते.
हं. बरं.
दोन पाकळ्यांच्या मधलं अंतर वाढतं आणि तुम्हाला घडाला लांबी मिळते.
बरं. हं.
जवळजवळ सहा इंचापर्यंत घड लांबतो आणि ते घड लांबल्यानंतर आणि घडांच्या पाकळ्या लांबल्यानंतर नंतर मण्यांच्या वाढीला तुम्हाला भरपूर जागा मिळते.
हं. हं. हं.
तो त्याचा एक तो घडा सुरुवातीचा फायदा होतो.
बरं. बरं.
ज्यावेळेस तुमचे पन्नास टक्के घड फ्लॉवरिंगमध्ये असतात, जनरली फ्लॉवरिंगमध्ये येण्याची जी अवस्था असते ती तापमानावर अवलंबून असते.
हं. हं. बरं.
तापमानाने म्हणजे तापमान आणि थंडीवर अवलंबून असते.
हं.
जर तापमान जर पंचवीस ते तीस डिग्री सेंटीग्रेड असेल तर ती फ्लॉवरिंग येण्याची जी अवस्था आहे ती बाग छाटणीनंतर सदतीस ते चाळीस दिवसामध्ये मिळते.
हं. बरं.
तर त्या पिरियडमध्ये जर पन्नास टक्के घड फ्लॉवरिंगमध्ये असतील तर तुम्ही जर त्यावेळेस जी ए चाळीस पी पी एमचा जर स्प्रे घेतला तर G A work as antipollutant, म्हणजे त्यावेळेस जी ए परागीभवनास अडथळा आणतो आणि त्यामुळं त्या घडातले जवळजवळ पन्नास टक्के मणी गळ होऊन जाते.
हं. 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 बरं.
मग मणी गळ झाल्यामुळं तुमचा जो लेबरचा जो मणी थिनिंग करण्याचा जो खर्च असतो तो खर्च कमी होतो.
हं. हं.
नंतर ज्या वेळेस मणी दोन ते तीन एम एमचे असतात त्यावेळेस तुम्ही जी ए चाळीस पी पी एम आणि त्याच्याबरोबर सी पी पी यू जर दोन पी पी एम घेतलं तर तुम्हाला मण्यांची वाढ चांगली मिळते, मणी फुगतात आणि मण्यांची वाढ चांगली होते.
हं. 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 बरं. हं.
आणि नंतर मग मणी ज्यावेळेस सहा ते आठ एम एमचे असतात त्यावेळेस जर तुम्ही जी ए चाळीस पी पी एम आणि सी पी पी यू पुन्हा एक पी पी एम जर घेतला तर तुम्हाला मण्यांच्या वाढीला त्याची मण्याच्या वाढीला त्याचा चांगला फायदा होतो.
हं.
मणी मणी मण्यांची फुगवण चांगली होते.
अच्छा.
समजा हे करून सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की तुमची फुगवण मण्यांची फुगवण व्यवस्थित झालेली नाही तर तुम्ही मण्यात पाणी उतरायच्या वेळेस परत एक तुम्ही वीस पी पी एम जी एचा स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या मण्याला सोळा एम एमपेक्षा मोठं साईज मिळून जाईल आणि दोन पाकळ्यांच्या मधलं अंतर आणि दोन पाकळ्यांच्या मधलं अंतर मिळाल्यामुळं मणी वाढायला भरपूर जागा मिळाल्यामुळं मण्यांची फुगवण चांगली मिळेल आणि घड तुम्हाला निर्यातक्षम प्रतीचा चांगला घड मिळेल किंवा तोच जर द्राक्ष तुम्ही स्थानिक बाजारपेठेत विकला तर त्याची क्वालिटी चांगली राहील.
हं. हं. बरं. बरं. जागा मिळते. हं. तर आता बाजारात कोणत्या प्रकारची मान्यता प्राप्त संजीवके आहेत?
इथेफॉन जे आहे ते इथरेल नावाने मिळतं. नंतर तुमचं हायड्रोजन सायनामाइड जे आहे ते डॉर्बेक किंवा डॉर्मॅक्स नावाने मिळतं. जी ए आहे ते जी एचे वेगवेगळे म्हणजे जी ए थ्रीचे प्रकार आहेत, प्रोजीब आहे, हंगेरीचं आहे, पोलंडचं आहे, बऱ्याच कंपन्या म्हणजे मार्केटमध्ये आहेत.
हं. हं. हं.
परंतु ज्यावेळेस आपण जी ए वापरायचं म्हणतो किंवा हे जे पी जी आरचं ॲप्लिकेशन द्यायचं म्हणतो आपण बागेमध्ये, त्यावेळेस शक्यतो एन आर सी ग्रेप्समध्ये जे संजीवकांचं टेस्टिंग घेतलेलं आहे किंवा सर्टिफाईड केलेलं आहेत तीच संजीवकं घ्यावीत किंवा तुमचं सी आय बी रजिस्ट्रेशन म्हणतो आपण त्याला, सेंट्रल रजिस्ट्रेशन जे बोर्ड आहे त्यांनी जे मान्यताप्राप्त केलेलीच शक्यतो ज्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे तीच तीच संजीवक हे किंवा तेच संजीवकांचा अवलंब केलेला कधीही चांगलं.
हं. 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 जी ए थ्री अर्थातच जिब्रेलिक ॲसिड आत्ता या संजीवकाबद्दल तुम्ही सांगितलं, तर हे संजीवक जास्त प्रमाणात बरेच वर्षांपासून वापरलं जात आहे, तर याचा मूळ उद्देश काय सांगाल आणि हे वापरताना कोणती काळजी घेणं खूप गरजेचं असतं?
जी ए थ्रीचा वापर करताना मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की घडाचा म्हणजे पोपटी रंगाची अवस्था असताना आपण जी ए दहा पी पी एमचा स्प्रे करतो.
हं.
त्याचा उद्देश असतो की घडाची लांबी वाढणं आणि नंतर आपण तीन चार दिवसानंतर दोन दोन स्प्रे करतो आपण जी ए वीस पी पी एमचं.
बरं. हं.
त्याच्यामुळे तुम्हाला घडाची लांबी मिळते प्लस पाकळ्यांची लांबी मिळते, म्हणजे साईडचं ब्रँचिंग होतं.
हं. हं.
आणि त्याच्यामुळं आणि नंतर मी सांगितलं की ज्यावेळेस घड तुमचा फिफ्टी पर्सेंट फ्लॉवरिंगमध्ये असतो त्यावेळेस जर तुम्ही चाळीस पी पी एमचा जी ए जर घेतला तर त्यावेळेस तुम्हाला चाळीस पी पी एमचा जी ए घेतल्यामुळं G A work as a antipollutant antipollutant म्हणून जी एनी काम केल्यामुळं तुमचं जे परागीभवन होतं ना त्या मनी सेटिंग होतं ते सेटिंग होत नाही आणि त्यातले पन्नास टक्के मनी त्या घडातनं गळून जातात, जेणेकरून तुमचा जो मनी थिनिंगसाठी लेबरचा जो खर्च असतो तो खर्च बराचसा त्याच्यात कमी होऊन जातो आणि तो त्याचा फायदा होतो.
बरं. हं. हं. बरं. हं. बरं. अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे मनीवाढीला आणि पाकळ्यांच्या लांबीच्या वाढीला त्याचा त्यावेळेस तो फायदा होऊन जातो.
हं.
आणि नंतर आपण दोन ते तीन एम एम किंवा तीन ते चार एम एम त्या पिरियडमध्ये जो जी ए आणि सी पी पी ओ घेतो तर जी ए घेतल्यामुळं तुमची मण्यांची फुगवण होते, सी पी ओनी सुद्धा मणी गोलाकार होतो, याच्यामुळं जी एमुळं मणी लंबोळा होऊन जाईल, सी पी पी ओमुळं तो गोल होईल.
बरं. हं. बरं. हं.
आणि तुम्हाला जी एक्सपोर्टला जी क्वालि मणीची जाडी म्हणतो आपण, मण्याची जाडी जे सोळा एम एम किंवा अठरा एम एमपेक्षा मोठा मणी पाहिजे तो तुम्हाला त्यात मिळून जाईल.
अच्छा. बरं. हं, हं. हं. जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाची जर कार्यक्षमता वाढवायची असेल, त्याची गुणवत्ता वाढवायची असेल किंवा ते चांगल्या प्रकारे काम करायचं असेल तर यासाठी शेतकरी बांधवांनी कोणती कोणती उपाययोजना करणं गरजेचं असतं आणि याचं प्रमाण किती असावं?
जी एची फवारणी करायच्या अगोदर एक दिवस बागेमध्ये युरिया आणि तुमचं जे झिंक सल्फेट आहे त्याचा अर्धा ग्रॅम युरिया प्लस अर्धा ग्रॅम झिंक सल्फेट, जेणेकरून झाडाची हार्मोनल्स ॲब्सॉर्ब करण्याची कॅपॅसिटी वाढेल किंवा झाडं शोषून घेतील, अशा पद्धतीने जर तुम्ही जर त्याचा स्प्रे घेतला तर तो नंतर मग जी एचं ॲप्लिकेशन दिलं त्याचा तुम्हाला फायदा होऊन जाईल.
हं, हं. हं. हं.
बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी पहिले जी एचा जो ॲप्लिकेशन आहे ते डिपिंगमधून देत होते, परंतु आता ई एस एस मशीन आलेलं आहेत.
हं. अच्छा.
ई एस एस म्हणजे electronic spray unit. E S एसमधून पी जी आरचा वापर करतो, म्हणजे पीक संजीवके आपण जी ए थ्रीचा वापर करतो, फवारणी करतो.
बरं. फवारणी केली जाते.
ई एस एस मशीनचं आता एन आर सी ग्रेसमध्ये जे आहे ई एस एस ते मार्टिगिनी कंपनीचं आहे आणि त्याची कॅपॅसिटी आहे दोनशे दहा लिटरची, परंतु ते ई एस एस मशीनमधून तुम्हाला एक एकरला फक्त साठ लिटर पाणी लागतं स्प्रेइंगसाठी.
हं. बरं. अच्छा. बरं.
बरं.
आणि बाकीच्या जर आपल्या नॉर्मल स्प्रेनी स्प्रे करायचा म्हटलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एक एकरला स्प्रे करायचा म्हटलं तर ड्रॅगन स्प्रे जर स्प्रे करायचा म्हटलं तर तुम्हाला चारशे लिटर पाणी लागतं.
हं. हं, हं. अच्छा.
आता आपल्याला दहा पी पी एमचा जी एचं प्रमाण स्प्रे करायचा म्हटलं तर एक दहा लिटर पा दहा लिटर दहा पी पी एम जर एक एकराला द्यायचा म्हटलं तर आपल्याला ड्रॅगन स्प्रे पंपामध्ये चारशे लिटर पाण्यामध्ये चार ग्रॅम जिओ टाकावं लागेल आणि जी ए टाकावं लागेल म्हणजे जी ए चार ग्रॅम घेऊन ते तुमचं जी ए सॉल्वंट म्हणतो आपण किंवा इथेनॉल म्हणतो त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊन नंतर ते चारशे लिटर पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून नंतर ते वाईनयार्डवरती म्हणजे बागेवरती स्प्रे करावं लागतं.
हं. बरोबर. हं, हं. हं.
परंतु जर तुम्ही ई एस एस जर पंपाचा वापर करणार असाल तर ई एस एस पंपाचा वापर करणार असाल तर तुम्हाला ई एस एसमध्ये एक एकरला फवारणी करण्यासाठी फक्त साठ लिटर पाणी लागतं.
हं, हं.
तर तुम्हाला जे जी ए चार ग्रॅम जे आहे चार ग्रॅम जी ए तुमच्या जी ए सॉल्वंटमध्ये डिझॉल्व्ह करून त्या साठ लिटर पाण्यात टाकायचं आणि त्याची फवारणी तुम्हाला एक एकर क्षेत्रावर करायची.
बरोबर. हं. अच्छा.
फक्त ई एस एसनी फवारणी करताना होतं काय, आपण जे नॉर्मल स्प्रेनी स्प्रे करतो त्यावेळेस त्याचं ड्रॉपलेट साईज असतं ते जवळजवळ दोनशे मायक्रॉनपर्यंत असतं, परंतु दोनशे ते अडीचशे मायक्रॉन.
बरं.
ई एस एसनी जर स्प्रे करणार असाल तर त्यावेळेस काय होतं, त्याचं जे ड्रॉपलेट साईज असते ते पन्नास मायक्रॉनपर्यंत असतं, म्हणजे स्मॉल पार्टिकल्स असतात ते आपल्याला असं डोळ्याने स्वस्त दिसत नाहीत, म्हणजे असं इतकं स्मॉल स्मॉल पार्टिकल्स असतात.
हं. हं.
आणि ज्यावेळेस आपण ह्यांनी जी ए देतो म्हणजे ई एस एसनी, त्यावेळेस जी एच्या सोल्युशनमध्ये आपल्याला पाण्याचा पी एच म्हणजे ॲसिडिक करण्यासाठी कुठलंही म्हणजे सायट्रिक ॲसिड वगैरे टाकावं लागत नाही.
बरं, बरं.
परंतु ज्यावेळेस आपण नॉर्मल स्प्रेनी स्प्रे करतो त्यावेळेस त्याच्यात आपल्याला पाण्याचा पी एच हा ॲसिडिक करून घ्यावा लागतो.
हं.
पाण्याचा पी एच हा पाच ते सहा किंवा साडेपाच ते सहापर्यंत ठेवावा लागतो, जेणेकरून तुमचा जी एचा ॲब्सॉर्प्शन झा झाडामध्ये किंवा पानामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
तेव्हा. अच्छा.
परंतु ई एस एसनी स्प्रे करताना त्यात हे टाकायची म्हणजे सायट्रिक ॲसिड टाकायची आवश्यकता नाही. तुम्ही जर ते घेतलं आणि त्यात सोल्युशन टाकून जर स्प्रे घेतला तर फक्त फवारणी घेताना एक काळजी घ्यावी लागते की तुमच्या वातावरणातले जे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी याचा विचार करावा लागतो.
बरं.
आणि साठ लिटर पाण्यामध्ये आपली एक एकराला दिलेली जी मात्रा आहे म्हणजे दहा पी पी एमसाठी चार ग्रॅम, नंतर वीस पी पी एमसाठी आठ ग्रॅम किंवा पुढं तुमचं चाळीस पी पी एमसाठी तेवढ्या प्रमाणामध्ये जे वाढत जाईल त्याचं त्या प्रमाणात चार चौक सोळा ग्रॅम, तर असं देऊन ते आपण एक एकर क्षेत्रावर त्याची फवारणी करू शकतो.
हं. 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 बरं.
फवारणी करताना फक्त तिथं डेल्टा फॅक्टर हा विचारात घ्यावा लागतो आपल्याला.
बरं.
डेल्टा फॅक्टरचं कॅल्क्युलेशन जे आहे ते आपण टेम्परेचर आणि ह्युमिडिटी जर टाकली तर त्याच्यात त्या फॅक्टरमध्ये हे एन आर सी रेफनीच काढलेलं सॉफ्टवेअर आहे.
हं. हं, हं. हं.
जर प्ले स्टोअरवर जरी शेतकऱ्यांनी पाहिलं त्याच्यातून डेल्टा फॅक्टरचं युनिट कसं सर्च करायचं, डेल्टा फॅक्टर कसा काढायचा हे जर टाकलं तर त्याच्यामधून त्यांना त्याचं डेल्टा फॅक्टर डाउनलोड करून घेता येईल.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये जे करंट टेम्परेचर आणि करंट ह्युमिडिटी जर टाकली तर त्याच्यात डेल्टा फॅक्टरची व्हॅल्यू येते त्या ह्याच्यावरती सॉफ्टवेअरमध्ये. जर डेल्टा फॅक्टरची व्हॅल्यू जर दोनपेक्षा कमी असेल तर फवारणी टाळायची, फवारणी करायची नाही. आणि जर व्हॅल्यू जर आठपेक्षा किंवा दहापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा फवारणी करायची नाही.
हं.
डेल्टा फॅक्टर हा जेव्हा दोन ते आठपर्यंत असेल त्यावेळेस तुम्ही जर एस एस मशीनचा वापर करून जी एस स्प्रे घेतला तर तुम्हाला त्याचा फायदा होऊन जातो.
हं. हं. हं.
दुसरं म्हणजे फवारणी शक्यतो उन्हाचं करू नये. उन्हात फवारणी करायची म्हणजे ते ॲक्च्युली डेल्टा फॅक्टर म्हणून समजून येतं ते.
हं. बरं.
आणि ज्यावेळेस वारा जास्त असतो त्यावेळेस फवारणी करायची नाही.
हं.
फवारणी शक्यतो संध्याकाळी सहा नंतर जर केली तर जास्त इफेक्टिव्ह, संध्याकाळी सहा ते रात्री त्याचा परिणाम जास्त चांगला मिळून जातो आणि तुम्हाला घडाला लांबी मिळते, प्लस दोन पाकळ्यांच्या मधलं अंतर वाढतं, पाकळ्यांना लांबी मिळते.
बरं. अच्छा, त्याचा परिणाम जास्त चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. बरं. आता सर, जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाबद्दल आत्ता आपण सांगितलं, तशी इतरही आपण संजीवकांची वेगवेगळी नावं घेतली, तर याचा वापर कधी, कसा आणि किती प्रमाणात करावा याविषयी काय सांगाल?
एक तर आपलं इथेनॉल सुरुवातीला आपण वापरलं आहे पानगळीसाठी, दुसरं G A, C P P U, C P U फुगवणीसाठीच वापरतो आपण. नंतर तुमचं six B A cell elongation, cytokinin ग्रुपमध्ये असतं सेल इलॉंगेशन म्हणजे पेशी पेशींच्या लांबीसाठी त्याचा फायदा होऊन जातो, ते एक आपण वापरतो. नंतर बाकी एन ए म्हणून असतं naphthalic acetic acid, naphthalic acetic acid जे आहे ते त्याचा उपयोग होतो तुमचं मने काही द्राक्ष बागांच्या म्हणजे काही द्राक्ष बागांमध्ये काही व्हरायटीमध्ये म्हणजे स्पेसिफिक व्हरायटीमध्ये लाईक माणिक चमन, माणिक चमन या जातीची द्राक्षे ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येतात, हार्वेस्टिंगला आल्यानंतर आपण द्राक्षाची काढणी केल्यानंतर काही वेळानंतरच त्याचं मण्यांची गळ सुरू होते.
हं. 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 अच्छा.
मण्यांची गळ थांबवण्यासाठी ज्यावेळेस मणी मण्यामध्ये पाणी उतरायला सुरुवात होती त्यावेळेस जर तुम्ही चार लिटर पाण्यामध्ये एक एम एल या प्रमाणात प्लॅनोफिक्स किंवा एन ए ए जर वापरलं, पाच पी पी एमचा जर स्प्रे घेतला तर बरं तुम्हाला त्याचा फायदा होऊन जातो.
बरं. हं. बरं. हं. आता निर्यातक्षम द्राक्षांचं उत्पादन घेण्यासाठी आत्ताच आपण संजीवक वापरतात हे सांगितलं, तर यांचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर या याचा शेतीवर किंवा त्या पिकांवर काय परिणाम होतो आणि अशावेळी शेतकऱ्यांनी कोणती उपाययोजना केली पाहिजे?
प्रमाण वाढलं तर काय होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला दांडीची जाडी वाढेल, नंतर सालीची जाडी वाढेल, नंतर तुम्हाला दांडीची जाडी वाढल्यामुळं जो घड जो आपण म्हणतो लवचिक असायला पाहिजे किंवा सुटसुटीत राहायला पाहिजे, तो सुटसुटीत राहणार नाही.
हं. हं. बरं. बरं.
नंतर मण्यां मण्यांना जो मण्याची सालीची जाडी वाढल्यामुळं तुम्हाला ज्यावेळेस द्राक्ष खाता त्यावेळेस चोथा तयार होईल, म्हणजे त्यातला जो द्राक्षाचा जी चव आहे ते कुरकुर म्हणजे कुरकुरीत म्हणजे द्राक्ष जी लागणार ती एकदम अशी रबरासारखी लागेल, म्हणजे कुरकुर चवी चवीतही फरक पडेल, साखर त्यात साखर निर्मिती कमी होईल.
हं, हं. चवीत हां, हां. हं, हं. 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 चवीतही फरक पडेल त्याचा. बरोबर.
नंतर त्याचा हार्वेस्टिंग पिरियड म्हणजे जो आपण काढणीचा जो कालावधी म्हणतो, काढणीचा कालावधी लांबेल आणि त्याच्यामुळं जे एकूण त्याची जी गुणवत्ता आहे द्राक्ष खाल्ल्यानंतर म्हणजे आपल्याला जे फिलिंग येतं ते तुम्हाला फिलिंग येणार नाही.
हं. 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 बरं, बरं. सर, हायड्रोजन सायनामाइड हे संजीवक वापरताना कोणती खबरदारी घेणं अपेक्षित आहे?
हायड्रोजन सायनामाइडचा वापर करताना काही लोकांना हातांना जखमा झालेल्या असतात. हायड्रोजन सायनामाइड तसं विषारी असतं, पॉयझन असतं त्याच्यामध्ये सायनामाइड.
बरं. बरं. हं, हं.
त्याच्यामध्ये ज्या लोकांच्या हाताला जखमा झालेल्या आहेत त्या लोकांना हायड्रोजन सायनामाइड म्हणजे लावण्यासाठी देऊ नये.
बरं.
आणि हायड्रोजन सायनामाइड जरी चांगली ज्यांच्या हातांना जखमा वगैरे नाहीत त्यांनी हायड्रोजन सायनामाइड झाडांच्या चार डोळ्यांना पुढं म्हणजे काडीच्या चार डोळ्यांना स्वॅब करताना त्यांनी हातामध्ये हँडग्लोव्ज घालावेत, म्हणजे हँडग्लोव्ज घातल्यानंतरच ते काम करावं.
हं. अच्छा. हं.
हँडग्लोव्ज विदाऊट हँडग्लोव्ज घालता हायड्रोजन सायनामाइड लावू नये आणि हायड्रोजन सायनामाइड दिलेल्या मात्रेतच घ्यावं.
बर बर बर
एप्रिल छाटणीनंतर तीस एम एल प्रति लिटर आणि ऑक्टोबर छाटणीनंतर चाळीस एम एल प्रति लिटर घ्यावे.
बर
पण जर समजा काडीची जाडी जर जास्त असेल तर ते पन्नास एम एल किंवा साठ एम एलपर्यंत घेतलं तरी चालतं, प्रमाण वाढलं तर चालतं.
हं. प्रमाण वाढवलं तरी चालतं ते.
म्हणजे सहा दहा एम एम म्हणजे सहा ते आठ एम एम, सहा एम एमपर्यंत आठ एम एमपर्यंत तुमचं तीस एम एल प्रति लिटर, आठ एम एमच्या पुढं जर काडीची जा जाडी असेल तर पन्नास पन्नास एम एल प्रति लिटर आणि दहा एम एमच्या पुढं जर काडीची वाढ असेल तर तुम्हाला तिथं साठ एम एल प्रति लिटर घेतलं तरी चालतं.
हं. हं. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात द्राक्षांची निर्यात होत असते, तर परदेशातील बाजारपेठेसाठी काही महत्त्वाचे निकष आहेत का?
तुमचा मणी जो आहे तो सोळा ते अठरा एम एम म्हणजे मोठा मोठा मणी पाहिजे. त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण सोळा टी एस एसपेक्षा जास्त नाही पाहिजे.
बर.
मण्यावरती थ्रिप्स किंवा जसीड्स यांनी वरखडलेले डाग नाही पाहिजेत.
हं.
त्याच्यामध्ये पेस्टिसाईड रेसिड्यू म्हणजे आपण जे वापरतो फंगिसाईड किंवा इन्सेक्टिसाईड वगैरे वापरतो त्याचे रेसिड्यू त्याच्यामध्ये नाही आले पाहिजेत.
हं. बर.
नंतर म्हणजे एम आर एल लेवल जे असतात त्याच्या खालीच आलेलं पाहिजे. मॅक्झिमम रेसिड्यू लिमिट असतं त्याच्या खाली ते सर्व आले पाहिजेत, जेणेकरून ते द्राक्ष परदेशामध्ये पाठवता येतील.
हं. जाता जाता शेतकरी बंधूंसाठी कोणता संदेश द्याल?
ज्यावेळेस शेतकरी माल हा निर्यात करतात त्यावेळेस प्रत्येक देशाचे जी एचे निर्बंध ठरवून दिलेले आहेत.
हं.
त्यांनी त्यापेक्षा जास्त जी एचा वापर करू नये, जेणेकरून त्यांच्या उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होईल. आणि जेवढा पाहिजे तेवढ्याच प्रमाणात जी ए वापरला पाहिजे आणि जी ए वापरताना शक्यतो ई एस एस मशीनचा वापर करावा आणि ई एस एस मशीनने जी एचा वापर करून जी ए द्यावा आणि जी ए वापरताना मशीनद्वारे जी ए वापरताना डेल्टा फॅक्टर विचारात घ्यावा.
हं. बर.
डेल्टा फॅक्टरचं जर सॉफ्टवेअर त्यांच्याकडे उपलब्ध नसेल तर त्यांनी प्ले स्टोअरमध्ये जाऊन ते सॉफ्टवेअर एन आर सी ग्रेप्सचं सॉफ्टवेअर डाउनलोड करावं आणि त्याच्या व्हॅल्यू त्याच्यामध्ये भरून जो डेल्टा फॅक्टर कॅल्क्युलेट करूनच जी एचं ॲप्लिकेशन द्यावं.
हं. एकूणच द्राक्ष पिकात संजीवक किती महत्त्वाची असतात हे आत्ताच आपण सांगितल्यामुळे कळलं आणि याचा नक्कीच शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे. सर, आज तुम्ही इथे आलात आणि इतकं मोलाचं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.